जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली शहरातून. स्पंदन फाऊंडेशन तर्फे शिक्षक दिन उत्साहात साजरा. आज पाच सप्टेंबर रोजी स्पंदन फाउंडेशन गडचिरोलीतर्फे महाराजा सेलिब्रेशन हॉल, धानोरा रोड येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी खासदार व भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोकजी नेते यांची विशेष उपस्थिती लाभली. या प्रसंगी आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी डॉक्टर नेते यांचा सत्कार केला. जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकाचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिक्षक दिन हा औपचारिक सोहळा नसून समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचे योगदान स्मरण करण्याचा दिवस आहे, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर अशोकजी नेते यांनी यावेळी केले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिक्षक, नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.